मित्रांनो, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये मित्र तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्या सोसायटीमध्ये रामनवमी आहे आणि मी तिकडे चाललो माझ्या फॅमिलीबरोबर आणि ते कुठे मंदिर आहे ते तुम्हाला दाखवतो. चला. ही माझी छोटी मुलगी हार्दिक आहे. हे खिडकीतून जे ती समोर जी लाईट दिसते ना, तिथे आपल्याला जायचं आहे आणि तिथे मंदिर आहे. बघा, आमच्या खिडकीमधून समोरचा बॅकग्राऊंड किती छान वाटतो. चला, आता आम्ही निघालो तिकडे मंदिरात जाण्यासाठी. आता आम्ही लिफ्टची वाट बघतोय. चला, लिफ्ट आलेली आहे आपली. चला, लिफ्टमधून आता आम्ही बाहेर आलेलो आहे. आता बाहेर आम्ही एंटर करतोय.
मागेच राहते.
बघा, आमच्या सोसायटीचा बाहेरचा पूर्ण बॅकग्राऊंड. चला, बिल्डिंग बसून थोडं लांब अंतरावर इथे मंदिर, थोडं मध्ये मध्ये अंधेरा पण आहे. चला, हे समोर जे दिसते लाईटिंग तिथंच आपल्याला जायचं आहे. मस्त भजन चालू आहे मित्र. बघा तिकडे आवाज येतो का नाही तुम्हाला मला माहीत नाही, पण मला तर आवाज येतोय. बघा किती सुंदर प्रोग्राम चालू आहे आपल्या रामनवमीचा. हे जे समोर येते मित्र गणपतीचं मंदिर पण आहे, त्याच्यामध्येच आपलं रामनवमी जयंती या लोकांनी आम्ही लोकांनी साजरी केलेली आहे सोसायटीवाल्यांनी. चला, आपण आता गणपतीचं जे मंदिर आहे तिथून मेन गेटमधून आता एंट्री केलेली आहे आणि आतमध्ये जाऊन आपलं रामाच्या मूर्तीची थोडे आपण दर्शन घेऊया. चला. बघा किती सुंदर असे लाईनशीर आपले राम, गणपती बाप्पा आणि अजून देवांचे फोटो लावलेले आहेत आणि किती सुंदर वाटते बघा मित्र. माझ्या वाईफने आणि माझ्या मुलांनी पण दर्शन घेतलेलं आहे. आता माझं राहिलेलं आहे. ही बघा गणपती बाप्पाची मूर्ती समोर. नंतर मी आणि माझ्या मिसेसने जोडीने दर्शन घेतलं आम्ही.
चला, आता आम्ही दर्शन घेऊन निघालेलो आहे.
सब सुख लहै
चला, थोडं मंदिराच्या मागे जाऊन बसूया, कारण की थोडं बसण्यासाठी जागा पण आहे.
तुम रक्षक काहू को डरना।
बघा, बॅक साईडने पण किती सुंदर असं मंदिर वाटतंय आणि वरचा कलश पण मंदिराचा किती छान वाटतं बघा मित्रांनो. चला, आता थोडं बसूया आपण. इकडे जेवणाची तयारी चालली आहे.
चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.